आज आपण मकर राशीबद्दल बोलणार आहोत. मकर राशी कशी असते या संदर्भात आपलं आजचं प्रबोधन आहे. मकर रास रास आहे, राशी कुंडलीतील दहावी रास आहे. अधिकार योग कमी असणारी, सगळे काम करणारी ही अशी रास आहे असं चेष्टेने बोललं जातं. परंतु मकर रास ही सोशिक, संसारिक, साधीभोळी, श्रम अधिक, भरपूर कष्ट करणारी, दगदग करणारी, अंग मेहनत करणारी, दुर्दैवी, भाग्यहीन रास आहे. मकर ही रास चिकित्सक तसंच चौकस, शोधक, संशोधक रास आहे. मकर राशीत उत्तराषाढा नक्षत्राचे नंतरचे तीन चरण, श्रवण नक्षत्र संपूर्ण, धनिष्ठा नक्षत्राचे पहिले तीन चरण येतात. मकर रास किंवा मकर लग्न, मकर ही मंगळाची उच्च व गुरुची नीच रास आहे. म्हणजे याचा अर्थ असा होतो की मकर राशीत मंगळ हा उच्च असतो व गुरु नीचेचा असतो. ही पृथ्वी व जलतत्वाची रास आहे. ही चर रास म्हटली जाते. ही रास स्त्री रास असून ही वैश्य रास आहे, म्हणजे व्यापार उद्योग करणारी रास आहे. ही बहुप्रसव रास असून ही रात्री बलवान असते, दिवसा कमजोर होते. मकर या राशीत सुबकता, सहनशीलता, सेवावृत्ती, विनयशीलता, व्यवस्थितपणा, नीटनेटकेपणा, वात्सल्य, संगोपन वृत्ती, कामसूपणा, चळवळी वृत्ती आढळून येते. या राशीला अधिकार योग फार कमी मिळतात. ही रजोगुणी आहे. व्यापाराची आवड असणारी रास आहे. ही रास बालिश, स्वच्छंद, धाडसाबद्दल प्रेम पण भित्री, निरुपद्रवी, चंचल, कष्टाळू, काम तडीस नेणारी, निराशावादी, श्रमिक, दीर्घोद्योगी, धडपडी अशी रास आहे. ही रास जर बिघडली तर या मकर राशीतील किंवा मकर लग्नातील लोक मतलबी, स्वार्थी, ढोंगी, विरक्त, गचाळ, गबाळे होतात.
बिघडली तर, परंतु एरवी मकर रास बिघडत नाही. ही शनीची अत्यंत कष्टाळू व कार्यमग्न अशी रास आहे. मकर आणि कुंभ राशीत महत्वाचा फरक अधोरेखित केला तर कुंभ ही रास थोडी ही कुंभ ही रास थोडी स्वतःपुरती पाहणारी रास आहे. मकर रास पटकन बोलणाऱ्याच्या मदतीत धावणारी अशी रास आहे. कुंभ रास बुद्धिजीवींची तर मकर रास ही थोड्या गरिबांची असल्यामुळे प्राथमिक फरक उरत नाही असं भृगु ऋषी म्हणतात. भृगु ऋषी पुढे हे पण सांगतात, वात प्रकृतीचे हे लोक असतात, वाताचा त्रास त्यांना होतो, उंच शरीर आणि पापकर्म यांच्याकडनं काही प्रमाणात घडतात. हे धूर्त असतात, दुष्ट असतात. म्हणजे बिघडल्यावर मकर रास जर बिघडली तरी दुष धूर्त, दुष्ट, चहाडखोर, खोटे बोलणारे, कुटील बुद्धीचे, विद्याहीन होतात, अतिलोभी, तसंच कोणावरही विश्वास न ठेवणारा तो व्यक्ती असतो असं भृगु ऋषी म्हणतात. जर ही रास बिघडलेली कुंडलीमध्ये बिघडलेली असेल तर. हे दिसायला कसे असतात असं भृगु सांगतात. दोन पद्धतीचे लोक असतात, कृश, अशक्त, हडकुळे, सडपातळ, डोके उभट, अति मोठे, अति लहान, चेहरा लांबट, अंडाकृती, हनवटी लांब, तोंड रुंद, हसताना सर्व दात दिसतात, केस राट, विपुल, किंचित क्रुळे, कपाळाच्या दोन्ही बाजूस चुपक्यासारखे, डोळे खोल रुंद, काळ्या भुया दाट, दात मोठे, कधी अति सुबक, मान लांब, छाती रुंद, चेहरा हाडकुळा, हातपायांच्या बारीक, कंठाचे हाड दिसते, गुडघ्यावर तीळ असतो असं त्यांचं म्हणणं आहे. सावळा वर्ण मोस्टली मकर राशीचा सावळा वर्ण दिसून येतो, म्हणजे मकर लग्न किंवा मकर राशीवर जन्माला लोकांचा वर्ण हा सावळा दिसून येतो. हळू बोलण्याची, कानात बोलल्यासारखी सवय, मान उंटासारखी पुढे करून ते बोलतात, एकदम हळू बोलतात. ही शनीचे रास किंवा शनीचं लग्न असल्या कारणाने ग्रहांचा चांगला वाईट गोष्टी आढळतात. शनीच्या प्रतिबिंब ह्यात घडतं, म्हणजे स्वार्थी बनतो, हिशोबी बनतो, राजकारणी बनतो, डावपेच लढवणारा बनतो, संशयी असतो, मोस भित्रा असतो, कर्मठ असतो, सावध असतो, काटकसरी असतो, कंजूस, स्वार्थी, असंतुष्ट, चिडखोर, लोभी, सावध, दूरदर्शीपणा, व्यवहारता, स्पष्ट सत्यवक्ता, चिंतनशील, चिकाटी, दृढनिश्चय, राष्ट्र शास्त्रीय दृष्टी अशी ही मिक्स अशा स्वरूपाची ही रास आपल्याला आढळून येते. तर मकर राशीबद्दल जर आपल्याला बोलायचं झालं तर मकर राशीच्या काही गोष्टी अशा सांगता येईल. याचं चिन्ह म्हणजे मगरीचं चिन्ह आहे. बरं, मगर कशी असते? डोळे मिटून शांत पडून राहते, टप्प्यात आला की खेळ करते. आज आजकाल राजकारणामध्ये हा शब्द फार मोठ्या प्रमाणात चालतो, टप्प्यात आल्यावर आम्ही गेम करतो. तसं ती मगर सुद्धा त्याची टप्प्यात आल्यावर पटकन खाऊन टाकते, डोळे मिटून बसले असते. त्यामुळे आपण एक म्हण सुद्धा ना, मगरमच्छ के आसू, ते खोटं रडतात, दाखवतं रडल्यासारखं. पण मकर रासमधले जे लोक आहेत हे महत्वाकांक्षी असतात. सन्मान आणि यश मिळवण्यासाठी ते कितीही कष्ट उपसण्यास तयार असतात. त्यांचा मुळातला स्वभाव जो आहे हा शाही असतो. शाही म्हणजे एकदम छान जगायचं, लॅविश. व्यक्तिमत्व गंभीर असते. ध्येय साध्य करण्यासाठी व्यक्तींना कठोर परिश्रम करावे लागतात. प्रवास करणं आवडतं. गंभीर स्वभावामुळे ते शक्यतो मित्र फार कमी करतात. त्यांचे मित्र असतात ते मित्र कार्यालयातले किंवा व्यवसायातील असेल. मितभाषी असतात, गंभीर असतात. उच्च पदावर कार्य करणं त्यांना खूप आवडतं. त्यांचा देव आणि नशिबावरती खूप विश्वास असतो. पसंत आणि नापसंत याबद्दल त्यांना गूढ विश्वास असतो. त्यांचं वैवाहिक जीवन लवचिक असतं. त्यांच्यामुळे त्यांच्या जीवनसाथीला, त्यांच्या पत्नीला किंवा पतीला अनेक गोष्टी त्यांच्या त्रासदायक वाटू शकतात. या राशीचे लोक मित्रांना सहकार्य करतात. हे लोक पारंपरिक प्रश्न प्रथांवर विश्वास ठेवतात. छोट्या छोट्या वाक्यांमध्ये विचार करतात. इतरांचे विचार सहजपणे समजून घेतात. त्यांचा मित्र परिवार मोठा असतो आणि कुटुंबाच्या सौख्यासाठी ही लोक कष्ट खूप करतात. आता प्रॅक्टिकल ही व्यक्ती आहेत, अगदी प्रॅक्टिकल. त्यांना स्वतःला खोटं दाखवायला आवडत नाही. आम्ही जसे आहोत तसे आम्ही दाखवणार, मी जसा आहे तसाच आहे. प्रॅक्टिकली ते विचार करतात, ते खोटं दाखवायला तयारच होत नाहीत.
त्यामुळे काय होतं, ही रास मे यशासाठी खूप मागे राहते पुष्कळ वेळा. त्याचा शासक ग्रह शनी आहे. शनी अत्यंत शिस्तप्रिय आणि ही लोक जे काही काम निवडतात ते प्रावीण्य कमवतात, कारण शनीला परफेक्ट गोष्टी आवडतात. हे लोक कामाप्रती समर्पित असतात आणि ना शॉर्टकट मारायला आवडत नाही, यशस्वी होणारे शॉर्टकट मारत नाही ते. ही मकर राशीचं एका वाक्यात जर आपल्याला वर्णन करायचं झालं, ही लोक कशी असतात तर कशी असतात एका वाक्यामध्ये जर मी सांगितलं तर ती फणसासारखी असतात. वरून कितीही कठोर असले तरी ते आतून मृदू आणि मधुर असतात. या राशीचे लोक प्रेमळ, काळजी घेणारे असतात. म्हणजे एखाद्याची काळजी घेते, खूप काळजी घेते. त्यांना प्रॅक्टिकल देखील स्वतःला खोटं दाखवायला अजिबात रस रस नसतो. आपण जसे आहोत तसे दाखवण्यात त्यांना आनंद वाटतो. प्रचंड मेहनत मन लावून करतात ते. ज्या गोष्टीत त्यांना इंटरेस्ट नसतो त्या गोष्टीत ते खूप आळस करतात. करिअरच्या बाबतीत बोलायचं ते खूप चांगले लेखक बनू शकतात, I I T I टीमध्ये जाऊ शकतात, बँक, फंडिंग या क्षेत्रात ते खूप पुढे जाऊ शकतात. त्यांना दुसरं एक, ह्या व्यक्तींना दुसऱ्यांवर हुकूम चालवायला अत्यंत आवडतं, म्हणजे त्या बॉस बनायला आवडतं. तसंच त्यांना कुठलाही अन्याय सहन करणं जमत नाही. त्यांना कितीही की त्या त्यांना असं वाटलं समजा मी जर हे बोललो तर समोरच्याला वाईट वाटेल, समोरच्याला किंवा व्यक्तीला कितीही वाईट वाटलं तरी ते तोंडावर बोलून मोकळे होतात. ते मागे बोल मागे बोलतच नाही, तोंडावरच मोकळे होऊन जातात बोलून. समोरच्याला वाईट वाटलं तर वाटू दे, त्यांना त्याचं काही घेणं देणं नसतं. त्यांना म्हणतात मी जे आहे ते सत्य बोललोय. त्यांचं वय कधीच लक्षात येत नाही किती वर्षाचे आहेत, नेहमी तरुण दिसतात आणि व्यक्ती चार्मिंग असतात. आपल्याला हवं त्या गोष्टीवर पोहोचायचं असेल तर त्यांना ते व्यक्ती बरोबर रस्ता शोधून काढतात. या व्यक्तींना मूड नसेल तर चित्रपट पाहणं आवडतं, खास त्यांचा विरंगुळा असतो. या व्यक्तींना जेव्हा आपण आयुष्यात हरलो आहोत अथवा आता काहीही होणार नाही असं वाटतं तेव्हाही त्यांच्यासाठी चित्रपट हा पर्याय असतो.
प्रेमामध्ये टाइमपासला त्यांच्या थारा नसतो. मकर राशीच्या व्यक्तींसाठी प्रेम ही गरज असते. थोडी विचित्र स्वभावाचा असतो त्यांचा, त्यांचा थोडा विचित्र असतो. कोणत्याही चुकीच्या व्यक्तीच्या प्रेमात अडकून पडत नाहीत आणि अडकून पडू नये म्हणून ते चिंता पण करत असतात. आपला पार्टनर मिस्टर परफेक्ट, मिस राईटच मिळाला पाहिजे असं त्यांना खूप वेळा वाटतं आणि त्या खूप चौकस असतात त्या संदर्भात. जर आपण विचार केला की मकर राशीसाठी सर्वात उत्कृष्ट मॅच होणारी रास कुठली आहे तर कन्या. दोन्ही पृथ्वी तत्वाच्या राशी आहेत आणि स्वभावात वागण्यास समानता आढळून येते. दोन्ही राशी अत्यंत जबाबदार असतात. कुठल्याही गोष्टीवर समस्येवर ते एकत्र बसून तोडगा काढू शकतात. भावनिक, रोमॅन्टिक, व्यावहारिक या तिन्ही गोष्टी त्यांचा एकमेकांवर विश्वास असतो, त्यामुळे ते एकमेकांना चांगले पार्टनर म्हणून चांगले असतात. आता ह्या राशींचं जर मी सांगितलं, कार्यक्षेत्र काय असू शकतं त्यांचं, तर ह्या राशी ज्या आहेत त्यांचे स्वभाव आपण बघितले तर त्यांचे स्वभाव बघितल्यानंतर त्यांना व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होण्याची असेल तर मी तुम्हाला सांगितलं I I T, banking, finance, marketing ह्या गोष्टी त्यांच्यासाठी खूप चांगल्या असतात ते करिअरसाठी. अत्यंत गंभीर विचार करणारे, संकुचित असे हे लोक असल्यामुळे या ठिकाणी त्यांना जास्त असं फ्रीडम असलेल्या त्यांना व्यवसाय आवडत नाही किंवा जॉब आवडत नाही. संकटाशी टक्कर देऊन ध्येय गाठण्याची ताकद आणि चिकाटी त्यांच्यामध्ये असते आणि त्यामुळे त्यांना तशाच प्रकारच्या गोष्टी आवडतात. पुष्कळ खूप चिडखोर बनतात, खूप रागीट बनतात. रागाच्या भरामध्ये ते कुठल्याही टोकाला जातात. एक मकर राशीची व्यक्ती एकतर प्रचंड श्रीमंत असतात किंवा कसेबसे जीवन व्यतीत करतात. भांडायला बसले तर खूप भांडतात. जमा खर्च ठेवण्याची त्यांना आवड असते. प्रत्येक गोष्टीचा हिशोब ठेवतात ते. एवढा पैसा गेला, तेवढा पैसा यासाठी खर्च केला, तेवढा, म्हणजे बारीक बारीक हिशोब ते कोणासाठी का खर्च करायचा हा सुद्धा त्यांच्या डोक्यात असतो. विनाकारण कोणासाठी ते पैसा एक रुपया सुद्धा खर्च करणार नाहीत.
आणि त्यामुळे शनीची सेवा ह्या गोष्टी दिसून येतात, गुण त्यात दिसून येतात, सातत्य दिसून येतं. दिलेलं काम नाही तेवढ्याच मेहनतीने पूर्ण करतात. त्यांनी व्यवसाय क्षेत्रात जर विचार केला तर सिमेंट उद्योग, स्टील उद्योग, खाण उद्योग, प्रिंटिंग उद्योग, प्रकाशन संस्था, चामड्याच्या वस्तू, पादत्राणे, शेतीचे अवजारे, बरोबर, यामध्ये त्यांना त्यानंतर पेट्रोलियम उद्योग, पेट्रोल पंप, डेअरी उद्योग यात सुद्धा त्यांना यश मिळून येतं. मकर राशीत चंद शनीच्या नंतर चंद्राचा खालोखाल प्रभाव असतो आणि त्याच्या खालोखाल रवीचा प्रभाव त्या दिसून येतो. त्यामुळे हे राजकारणात, प्रशासकीय कामात किंवा राजकारणात या व्यक्ती आढळून येतात. औषध निर्मिती हा त्यांच्यासाठी खूप चांगला व्यवसाय होतो, कारण की याच्यामध्ये सूर्य, चंद्र आणि शनी यांचं योग त्यात खूप चांगला असतो. आता मकर राशीत मंगळाचे प्राबल्य थोड्या प्रमाणात जास्त असते, त्यामुळे हे लोक तापट वृत्तीचे असतात. हे खऱ्या अर्थाने बघितलं, नोकरी केली तर सुरक्षा, पोलीस दल, मिलिटरी या क्षेत्रात खूप छान पद्धतीने ते काम करू शकतात. तर एवढं त्यांची हे असते मानसिकता त्यांची तिखट असते किंवा रागीट असते. आता जर आपण बघितलं कसे आहेत, विशेषतः बघितलं तर आत्मनिर्भर, इमानदार, विचारशील. कमजोरी काय? असहिष्णू आहेत, अभिमानी आहेत, निराशावादी आहेत. बरं, उपयुक्त नोकरी मी तुम्हाला सांगितलीच आहे. मित्र राशी त्यांच्या कुठल्या आहेत? मिथुन, वृषभ, कन्या, तुला, कुंभ आणि मीन ह्या त्यांच्या मित्र राशी आहेत. तत्व कुठले आहे? पृथ्वी आहे. भाग्यसाल त्यांचं आहे तेहतीस ते एकोणपन्नास भाग्याची वर्ष राहते त्यांच्या. भाग्यशाली दिवस चार शनिवार असेल आणि चार. मकर राशीचं व्यक्तिमत्व तुम्हाला सांगितलं मी की व्यवहार कशा पद्धतीने असतात, काय पद्धतीने ते कार्य करतात हे आपल्याला अंदाज आलेला आहेच. आता मकर राशीच्या राशीच्या लोकांचा भाग्योदय कसा होतो, कधी होतो? जर जर पाहिलं आपण एकशे पस्तीस कोटी लोकसंख्या भारताची आहे, जवळजवळ अकरा कोटी जनता एकट्या मकर राशीमध्ये. मग सगळ्याच लोकांचा भाग्योदय उशीर होईल का? आपण प्रश्न उपस्थित होतो आपल्याला. मीच तुम्हाला प्रश्न सांगतो, तुम्ही विचार करा. सर्वसाधारण बारा राशीपैकी सर्वात कमजोर रास म्हटली तर ती मकर राशीचा उल्लेख होतो. त्याला म्हणतात शनीची नावडती रास पण म्हटलं जातं.
या राशीच्या लोकांना आयतं काही मिळत नाही, फुकट मिळतच नाही. त्यांना ते करायचं खूप कष्टाने ते मिळतं. कोणतीही गोष्ट इतक्या उशिरा मिळते आणि रस संपलेला असतो. त्या थोडा वृत्ती त्यांची विरक्तीकडे वळलेली असते, संसाराची आसक्ती निर्माण झालेली असते. पण त्यावरती सहनशील पण आहे, सेवाभावी वृत्तीचे लोक आहेत. एखाद्या मदत ते करायला ठरवलं तर ते खूप मदत करतात. त्यांची चिकाटी, दगदग, धडपड हे कष्ट आयुष्यभर चालतात. हुशार असतात, वक्तृत्वात मागे पडतात. चिकाटी असते, श्रमाची तयारी असते, प्रसंगी अपमान सहन करून कामे करतील पण प्रामाणिक राहतात. आता साधारण उदाहरण सांगितलं तर बघा, कम नशीब म्हटलं की मकर राशी कम रा कम नशिबी आहे, तर अभिनेत्री करीना कपूर ही मकर राशीची आहे, मग ती कम नशिबी आहे का? नाही, भाग्यवानच आहे. राज ठाकरे मकर राशीचे आहेत. नुसतं राशीवरून आपल्याला अंदाज घ्यायचा आणि त्यासाठी लग्न सुद्धा अतिशय महत्वाचं असतं. आता या मकर राशीतल्या स्त्रिया कशा असतात बरं, यांचं कसं असतं, कशा पद्धती असतील त्यांचा आपण, तर ह्या स्त्रिया अशा असतात की मकर राशीच्या स्त्रिया जबाबदार, जमिनीवर राहणारे असतात, लोक हवेत जात नाहीत. त्या संकटांना, प्रत्येक संकटात तोंड देतात. त्या खूप धाडसी असतात, सकारात्मक असतात. त्यानंतर प्रचंड जिद्दी, ताठ स्वभावाच्या, पण तेवढ्याच रागीट सुद्धा असतात. आव्हान त्यांना स्वीकारायला आवडतं. त्या पुष्कळ कठोर बनतात, पण सतत आव्हानांना सामोरं जाऊन ते यश मिळवू शकतात, असं त्यांचंही असतं. धाडसीपणा, उग्रपणा, स्वातंत्र्य त्यांचं वैशिष्ट्य त्या स्त्रियांचं असतं. त्या चांगले आदर्श नेता, संघटक, जबाबदार व्यक्ती, ऑफिसमधले ॲडमिनिस्ट्रेटर, लेखपाल अशा गोष्टी त्या चांगल्या स्वभावाने, सॉरी चांगल्या पद्धतीने त्या सांभाळू शकतात. मकर राशीच्या स्त्रिया त्यांच्या कार्यक्षेत्रात प्रचंड यश मिळवतात. त्यात ते जिंकण्यासाठीच आपला जन्म आहे असं त्यांचं कायम महत्व असं विचार असतो. ती उत्कृष्ट कर्मचारी असते, उत्कृष्ट विद्यार्थी असते, उत्कृष्ट मित्र असते, विश्वासार्ह असे असतात. त्यांच्या भोवती मकर राशी स्त्रियांच्या भोवती लोकांचा घोळका कायम असतो, कारण त्या सर्वोत्कृष्ट असतात. त्यांना भीती या नावाची गोष्टच नसते.
शिष्टाचाराबद्दल बोलायचं झालं तर मकर राशीच्या स्त्रिया चार्टमध्ये सर्वात मोठ्या येतात, कारण त्या एकदम शिष्टाचार खूप चांगला करतात. शिस्तीच्या भोक्त्या असतात, वेळापत्रक पाळणारे असतात, चिकाट असतं चिकट असतात आणि त्या प्रामाणिक असतात. एखाद्यावर विश्वास ठेवला तर ते कायमस्वरूपी विश्वास ठेवतात. बहिर्मुखी आणि अंतर्मुखी अशा दोन स्वरूपाच्या या महिला असून असतात. त्यांच्यासोबत कप कधीच अर्धा भरलेला असतो किंवा अर्धा रिकामा असतो, असं त्यांचं हे नेचर असतं. डोक्यावर थंड बर्फ ठेवतात, जीवर साखर असते, जे करायचं ते करतात आणि चिडल्या तर ते कोणाचंही ऐकत नाहीत. मकर राशीच्या स्त्रिया भौतिकवादी असतात. सर्व काही हासिल करण्यासाठीच आपण जन्म झाले हे त्यांना वाटत असतं. मकर राशीच्या स्त्रिया वर्क हॉलिक असतात, म्हणजे सतत कष्ट, सतत काम, सतत काम असं त्यांना आवडत असतं. त्यांना करिअरमध्ये अग्रगण्य व्हायला आवडतं. अशा ह्या स्त्रिया शिस्तप्रिय, वर्कहॉलिक अशा त्या स्त्रिया असताना भीती नसते, अपयशाची भीती त्यांना वाटत असते. प्रचंड दिरंगाई करणारे पण त्या कधी कधी बनतात आणि एकदा त्यांनी ठरवलं तर त्यांचं मन बदलणं शक्य नसतं. त्या हट्टी पण खूप असतात. अशा या मकर राशीच्या स्त्रिया आणि पुरुष यांच्याबद्दल मी तुम्हाला आता थोडक्यात माहिती दिली आणि ही माहिती.